हॅलो सोन्या, कुठे शे?
काय नाही भो, घरच शे ना.
अरे मग पेपर विपर कस काय गया?
तू तवडा करता फोन कया का?
चला म्हणतो, कस काय पेपर लिया सोन्यानं, काय लिया, तवडा करता कया?
काय नाही, बऱ्यापैकी लिहेल शे. तू कस काय लिया पेपर?
अरे काय सांगू भो, एक नंबरले बसेल होतो, दरवाजाना समोरच होतो अजून.
मग कॉप्या फेकायच्यात का नाही?
अरे कसा ना कॉप्या काय, दरवाजाना समोरच, अजून पहिलाच बेंचवर, मांगी बी फिरताय ना, पुढे बी पाहताय ना. मी काय म्हणा, दुसरा पेपर लेशे ना पुरी तयारी करी जाऊ.
कसानी तयारी भो?
अरे मग कॉप्या फेकाना पडते ना भो, असेच चाललं तर आपले नापास होणं पडे.
तसे बिशे काय व्हावं नाही भो, नापास काय होणार नाही, आपण 60-70% तर आरामशीर पाडी टाकसू.
अरे काय बाता करा ना, आठ पेपर लिहिल नाही काय नाही, 60-70% का ना आबाळातून पाडांचेत का?
मग काय करस आता?
मी काय म्हणस, एक दोन माणसं लागी होत कॉप्या देवा आली. एक तर कसे शे इंग्लिश ना पेपर शे भो, जास्त रिस्क घ्यावा ना, काम नाही करा ना, बिंदास कॉप्या करा ना. कसे शे इंग्लिश ना पेपर मा जास्त आपले काउंटिंग वस, त्यामुळे शे ना इंग्लिश ना पेपर पूर्ण लिहिना पडे आपले.
ना रे, तू असं म्हणी राय ना, कॉप्यासले माणसं लायका ना पडते, पैसा कसा ना आणशी?
काय एक दिवस ना 200 रुपये दी टाका ना.
नाही रे, एक दिवसात 200 रुपया, या सहा पेपर राहत म्हणजे किती पैसा निघी जास? 1200 रुपया निघी जास, 1200 रुपया. थोडा 1200 रुपया मग आपली पुरी मजा आ जावी जाई.
मग काय करस मग आता?
अरे मी काय म्हणस, मस्त पैकी शना करूनच कॉप्या बनाडे गे जाऊत, स्पार्क बिर्क गे जाऊत आपण.
अरे ते स्पार्क गी जाव ना, ते तुला म्हणणं खरं शे, पण चपला चपलाच मग गी जे गे माणूस लपाडे लुपाडे, पण चेकिंग वस ना, चेकिंग जवळ ना तर देते ना घर हाकले आपले, मग काय करशी तटे?
अरे मी काय म्हणा, सागला दिवस जाऊ तर कॉप्याला पाडी होत ना.
नाही भो, अजिबात रिस्क घ्यावा नाही. पहिले सांगेस चालू चालू कॉप्या येतीस ना, तेच चांगलं. ते कधी स्पार्क बिगी घ्या तर अजून तटे पाना पडस, स्पेस जामलापेक्षा नाही का, तर ऑटोमॅटिक आपल्या कॉप्या येई लागतील ना, एवढं कष्ट करापेक्षा.
मग आता आई बी नाही म्हणत, मग कस काय करशी?
मी काय म्हणस, एक माणूस लाई घेऊ जातीन 1200 रुपया, पण कसे काय ताण मिटे जाई, 10वी पास असू आपण डायरेक्ट, ते बी थाटाट.
अरे भो, स्क्वॉड ये स्क्वॉड. तो कॉपी करताना गया ना भाऊ सापडाई, मग डिबार कर देतोच भाऊ 5 वर्षापर्यंत. मग 5 वर्ष काय कारागीर हात घाल जाशी का?
हाय पाय, एक शेवटला पर्याय शे आता. काय करानं, पेपर चालू जा, लगेच बाहेर प्रश्नपत्रिका फेकी द्यावानं.
अरे येडा, बाहेर प्रश्नपत्रिका फेकी देशील, लिवशी काय मग तटे?
अरे बाहेर जर प्रश्नपत्रिका फेकी दिली ना तर पटकशी लगेच प्रश्नपत्रिका लगेच फुटी जाई. उत्तर गबागब कॉप्या येतील. मग बाहेर जर प्रश्नपत्रिका फेकी ना आपण तर उत्तर असे कमी नाही राहणार आपली. ज्या ज्या प्रश्नपत्रिका उचलणारा राहतील ना, त्याच्याकडे मोबाईल रे फोटो काढी घेतील त्या.
अरे तुला म्हणणं खरं शे, पण तू प्रश्नपत्रिका जर बाहेर फेकी मग लिवशी कस काय ते विचारा ना तुले.
एक एकच डोक्यात अडचण निर्माण राहणार आहे.
म्हणून सांगस भो, जाऊ दे मरू दे, काय कॉप्या पे कर नको. याला त्यानं पाय पाय बरोबर लिही टाकूत आपण पेपर.
अरे मग टक्का पडतील का आपले तेवढा?
मग का बरं पडणार नाही? बरोबर काय बी लिही काढणार रे भो, अंडे दिले ते बरोबर लिहे ना भाऊ, फक्त मार्क भेट जातच, फक्त लिहायला पाहिजे. पेपर काळा करा ना, काम करा ना, फक्त बरोबर मार्क भेटी जातस आपले, एवढं टेन्शन नाही घ्यावा.
तुला काय शे भो, तू क्लासला आलो होता म्हणून तू लिही टाकशी, आम्ही काय लिहू?
मला काय करत भो मग?
मी काय करत, जे होई ते होई, सकाळ कनी स्पार्कच गी जास मग तू सांगेल ते खरंच शे. स्पार्क गी जा, सापडाय ना तर सापडाय ना, एवढा टेन्शन नाही घ्यावा ना. अशा तशी तर नाही जर पेपर लिहा तर नापासच होणार शे माणूस. बस जर सापडायनाच नाही तर माणूस पास होई जाणार, विचार कोणीच काय नाही.
मरदे मरदे भो, काय कॉप्या ते काय करू नको. सापडायचं गय तर 5 वर्ष वाया जातील, पण नापास जावं ना तर एकच वर्ष वाया जाईल. मग तू आता पाय भो, मग कोणतं ठराव असते. पण कशी शे तुला म्हणणं बी खरं शे बा, सापडायनाच नाही तर डबल डबल मार्क पड जाते ना, पास बी होई असो अशी बी होऊ शकत. मग काय करत भो आता, मग डोकं चालणार आहे ना.
जाऊ दे मरदे हो, नापास तर नापास तर पास तर पास, पण कॉप्या करानं म्हणजे करानं. हो कशी शे कॉप्या करयात ना भाऊ, डबल टिबल टक्का पड जातील. आणि बिन काप्यास ना जवळ होते का ना 35 बी होणार नाही, 35 ना काठवर पास असो ते काय आपल्या सहन होणार आहे. नापास होईल ते चांगलं, पण ते कमी टक्का पडणार ना भाऊ त्यांनी चांगलं त्यांना, म्हणून काय करू कॉप्याच घे जाणार पडतील.
काय होतो ना बुद्धीले जसे पटत होय तसे. मी तर काय कॉप्या की जावा नाही, कारण की कसे शे एक तर टर्निंग पॉईंट शे 10वी ना. हो जर नापास बिपास होय ना तर चालेल, पण कॉप्या अजिबात करा नाही ना. असे म्हणाले बी कोणले नको आले कॉप्या करे पास व्हायचे बा अशी. जाऊ दे भो, तू पाहिजे तू ना, मी काय कॉप्या करत नाही.
चालेल मग मी करस आता तयारी कॉप्यासनी. भेटूत मग आपण मंगळवार ना दिवस पेपर ना टाइमले.
चालेल.
ठेवू मग.
हा.
तर भाऊसोन, आम्ही शेत आता 10वीले, आमले काय कॉप्या चालणार ना शाळामा, त्यामुळे शे ना कॉप्या बिप्या काय करू नका, कष्टनीच पास व्हा. हा व्हिडिओ खास काल्पनिक होता, या व्हिडिओमा काही असे दखाडेल नव्हतं, त्यामुळे व्हिडिओ मनवर घेवा नाही शे. जय खानदेश भाऊसोन. भाऊसोन, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाया, त्यामुळे तुम्हाला मनपासून आभार. व्हिडिओ लाईक करा, चॅनल एकदा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा.